लोकसंख्या वाढली पण रेल्वेने सोय केली नाही, जितेंद्र आव्हाडांचा घणाघात. मध्य रेल्वेचे प्रशासनच मुंब्रा स्थानकात झालेल्या अपघाताला जबाबदार आहे असे रेल्वेला सर्वाधिक महसूल मुंबई लोकलमधून मिळतो, पण सुविधांचं काय, असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. यावेळी बोलताना जितेंद्र आव्हाड यांनी म्हटले की दिवा, मुंब्रा, कळवा या शहरातील लोकसंख्या हजारपटीने वाढते आहे. या ठिकाणी लोकवस्ती प्रचंड वाढलेली असून हे सर्व मध्यमवर्गीय कामावर जाणारी लोकं आहेत. यामधील बहुतांश लोक हे मुंबई लोकलचा उपयोग करतात. अशामध्ये आम्ही अनेकदा दिवा CSMT अशी लोकल सेवा सुरू करा अशी मागणी केली आहे. लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढल्यानंतर लोकलच्या फेऱ्या वाढलेल्या नाहीत. दिवा CSMT local सेवा सुरू केल्यानंतर गर्दी कमी होईल असंही यावेळी बोलताना आमदार आव्हाड यांनी म्हटलेलं आहे.
मागच्या काही वर्षांमध्ये म्हणजे मागच्या दशकामध्ये खास करून 2000 ते आपला 2025, म्हणजे 1990च सुरुवातीपासनं ते आतापर्यंत दिवा, मुंब्रा आणि कळवा याची लोकसंख्या ही जवळजवळ 1000 पटीने वाढली. लोकवस्ती प्रचंड वाढली. अच्छा, ही लोकवस्ती कोण आहे? तर हे सगळे मध्यमवर्गीय कामावर जाणारी माणसं आहेत. कामावर जाण्याचं त्यांचं साधन काय आहे? तर बहुतांशी लोक ही रेल्वेने प्रवास करतात. आता रेल्वे सुरू येतात कुठनं? तर सगळ्या रेल्वे हे डोंबिवली कल्याण हे स्टेशन पार करत दिवा, मुंब्रा, कळवा आणि नंतर ठाण्याला येतात. मग ह्या लोकसंख्येची काही सोय रेल्वेने कधी बघितली आहे का? तर त्याचं स्पष्ट उत्तर नाही. आम्ही हजार वेळा मागणी केली आहे की तुम्ही काही करा आणि दिवा टर्मिनेटिंग लोकल सुरू करा. एवढी लोकसंख्या वाढल्यानंतर काही रेल्वेच्या फेऱ्या वाढल्या का? तर त्याचंही उत्तर नाही आहे. उलट AC local सुरू केल्यामुळे ज्या साध्या लोकल आहेत त्यांच्या फेऱ्या कमीच झाल्या. त्याच्यात न जाता माझी आजही मागणी आहे की पहिली दिवा टर्मिनेटिंग लोकल सुरू करा. त्यामुळे जे प्रेशर आहे गर्दीचं, बाहेर उभं राहण्याचं, ते कमी होईल. कल्याण डोंबिवलीच्याही नागरिकांची सोय होईल आणि दिवा, मुंब्रा, कळवा येथील नागरिकांचीही सोय होईल. कारण का ठाणा टर्मिनेटिंग आहे, डोंबिवली टर्मिनेटिंग आहे, कल्याण जंक्शन आहे, त्याच्यामुळे सगळं त्या त्याप्रमाणे. पण पुढे काही प्रगती झाली का रेल्वेच्या? तर रेल्वेने कुठलीही प्रगती केलेली नाही. त्यामुळे
Bureau report, SBN Marathi, Thane.